प्रियंका वाड्रा वायनाडमधून निवडणूक लढवणार. एकाच वेळेस तिसरा गांधी राजकारणात, वायनाडकरांना राहुलचा ठेंगा, जागा सोडली. काँग्रेस महाराष्ट्रात सर्वाधिक जागा लढणार, पवारांच्या दबावाला न जुमानण्याचा नेतृत्वाचा निर्णय, विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती. आव्हाडांचे वक्तव्य म्हणजे वेड्याचा बाजार, दिलीप वळसे पाटील यांनी काढली आव्हाडांची हवा. वायव्य मुंबईतील निकालावरून निवडणूक अधिकाऱ्यांवर टीका, न्यायालयात जाण्याचा आदित्य ठाकरे यांच्यासह अनिल परबांचा इशारा. मविआ दलित आणि मुसलमानांना विसरली, प्रकाश आंबेडकर यांची मविआवर टीका. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाची वेळ चुकली, ओबीसी नेत्यांनीच हाकेंच्या उपोषणावर केली टीका, तर हाके उपोषणावर ठाम. जातगणना करा, मंत्री छगन भुजबळ यांची पुन्हा मागणी. नागपुरात जोरदार पाऊस, हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी.